सांगली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या येत्या 7 मे रोजी मतदान होते. सर्व नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आवाहन केलं. मागील लोकसभेला तासगाव तालुक्यातील मत कुणकी येथे सर्वात कमी मतदान झालं होतं. त्यामुळे आता मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी सांगली जिल्ह्यात विविध उपक्रम जिल्हा प्रशासन राबवते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सर्वांना नमस्कार. सर्वांना माहिती आहे की सध्या इलेक्शनची सीझन सुरू आहे आणि आता आपला सांगली 44 सांगली विधान मतदारसंघ त्याच्यामार्फत आणि जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय सांगली याच्यामार्फत स्वीपच्या अंतर्गत विविध ॲक्टिव्हिटी आपण घेतोय. आता त्याच्यामध्ये एक भाग म्हणून आज आपल्या जिल्हाधिकारीच्या आवरणात आपण एक रांगोळी काढलेली आहे. तर याचा उद्देश एकच आहे की मतदारांना मतदान करण्याच्या संदर्भात त्यांना जनजागृती निर्माण करणं आणि त्यांना एथिकल वोटिंग करण्याच्या बाबतीत त्यांना प्रोत्साहन करणं. तर याद्वारे मी सर्व मतदार बंधू भगिनींना, सांगली जिल्ह्यातील असलेले सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करण्यात येतं की 7 मे 2024 रोजी ही डेट सर्वांनी आठवून ठेवा. 7 मे 2024 त्या दिवशी आपल्या सांगली जिल्ह्याला मतदान होणार आहे, लोकसभाची निवडणूक होणार आहे. तर त्याच्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्यामध्ये उपस्थित राहून आपला अमूल्याचा जे मतदानची हक्क आहे त्यांनी वापर करावा. Thank you. Namaste. Jai Hind.